राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला, पण त्या दरम्यान खातेवाटप झालं नव्हतं. अशातच नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनही संपन्न झालंय. गेले अनेक दिवस प्रतीक्षित असलेलं राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप काल जाहीर झालं.
राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालं असून गृह खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असेल. गृह खात्यासोबतच ऊर्जा, विधी आणि न्याय, सामान्य प्रशासन, माहिती आणि प्रसिद्धी विभाग मुख्यमंत्र्यांकडे असतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शहर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक उपक्रमासह सार्वजनिक कार्य ही खाती देण्यात आली आहेत. तर अर्थ आणि नियोजन मंत्रालयाचा कार्यभार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क खातंही अजित पवार यांच्याकडे असेल. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्रालय, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण मंत्रालय देण्यात आलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळासह जलसंपदा खातं, तर गिरीश महाजन यांना विदर्भ तापी कोकण विकास महामंडळासह जलसंपदा खातं देण्यात आलं आहे. महाजन यांच्यावर आपत्ती व्यवस्थापन खात्याची जबाबदारी देखील सोपवण्यात आली आहे. चंद्रकांत पाटील यांना उच्च आणि तंत्रशिक्षण खातं देण्यात आलं असून विधिमंडळ कार्यमंत्री म्हणूनही त्यांची नेमणूक करण्यात आली आहे. गणेश नाईक यांना वन, गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा आणि स्वच्छता, दादाजी भुसे यांना शालेय शिक्षण ही खाती देण्यात आली आहेत. मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नवोन्मेष खातं देण्यात आलं असून धनंजय मुंडे यांना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं देण्यात आलं आहे. उदय सामंत यांना उद्योग आणि मराठी भाषा खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांना पर्यावरण आणि हवामान बदल तसंच पशुसंवर्धन खातं देण्यात आलं आहे. आशिष शेलार यांना माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक मंत्रालय, तर अदिती तटकरे यांना महिला आणि बालविकास मंत्रालय देण्यात आलं आहे. कृषी खात्याची जबाबदारी माणिकराव कोकाटे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. जयकुमार गोरे यांना ग्रामीण विकास आणि पंचायती राज खातं देण्यात आलं आहे. शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना सार्वजनिक उपक्रम वगळून सार्वजनिक कार्य मंत्रालय देण्यात आलं आहे. नितेश राणे यांना मत्स्योद्योग आणि बंदरे, नरहरी झिरवाळ यांना अन्न आणि औषध प्रशासन खातं देण्यात आलं आहे. अशोक उईके यांच्यावर आदिवासी विकास तर अतुल सावे यांना ओबीसी कल्याण खातं देण्यात आलं आहे. सावे यांना दुग्ध विकास आणि नवीकरणीय ऊर्जा खातं देखील देण्यात आलं आहे. जयकुमार रावल यांना विपणन आणि राजशिष्टाचार, संजय राठोड यांना मृदा आणि जलसंवर्धन, शंभूराज देसाई यांना पर्यटन, खनिकर्म आणि माजी कर्मचारी कल्याण, दत्तात्रय भरणे यांना क्रीडा आणि युवा कल्याण तसंच अल्पसंख्याक विकास खातं देण्यात आलं आहे. संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग, संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक यांना वाहतूक, भरत गोगावले यांना रोजगार निर्मिती, फलोत्पादन खातं देण्यात आलं आहे. मकरंद जाधव यांना मदत आणि पुनर्वसन, आकाश फुंडकर यांना श्रम, बाबासाहेब पाटील यांना सहकार, तर प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण खातं देण्यात आलं आहे.
राज्यमंत्र्यांमध्ये आशिष जयस्वाल यांना वित्त आणि नियोजन, कृषी, मदत आणि पुनर्वसन, विधी आणि न्याय आणि श्रम खात्याचं राज्यमंत्रीपद देण्यात आलं आहे. माधुरी मिसाळ यांना शहर विकास, वाहतूक, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण आणि अल्पसंख्याक विकास राज्यमंत्री ही खाती देण्यात आली आहेत. पंकज भोयर गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री असतील. मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालविकास, सार्वजनिक उपक्रमांसह सार्वजनिक कार्य या खात्यांचं राज्यमंत्रीपद देण्यात आलं आहे. इंद्रनील नाईक यांची उद्योग, सार्वजनिक कार्य, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंवर्धन राज्यमंत्री म्हणून नेमणूक झाली आहे. तर योगेश कदम यांची गृह, शहर, महसूल, ग्रामीण विकास आणि पंचायती राज, अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण तसंच अन्न आणि औषध प्रशासन राज्यमंत्री म्हणून नेमणूक करण्यात आली आहे.